मित्रांनो, 5 जानेवारीची कंबाईन परीक्षा देणार आहेत. चालू घडामोडीचा अभ्यास झाला नाही आहे, रिव्हिजन झाले नाही आहे आणि टेन्शन येते. मित्रांनो, काळजी करू नका, तुमच्यासाठी stepupacademy घेऊन येत आहे 1 डे रिव्हिजन बॅच चालू घडामोडीची. उद्या दिनांक 7 डिसेंबरला ही बॅच असणार आहेत. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही स्वरूपात असणार आहेत. मागच्या बॅचला विद्यार्थ्यांनी जबरदस्त महाराष्ट्रातून प्रतिसाद दिला आणि 1 तारखेच्या राज्यसेवेला आपल्या बॅचमधून किमान 12+ प्रश्न हे चालू घडामोडीचे आलेले आहेत. याची डिटेल PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकली आहेत. या बॅचबद्दल मी वैशिष्ट्य सांगणारच आहोत, तत्पूर्वी लक्षात घ्या, एक बॅच जी आहे हा 8 तासांची ही बॅच असणार आहे. 8 तास विषय खाल्लास, 8 तासामध्ये मी 400+ टॉपिक कव्हर करून देणार आहोत. त्यासोबत वर्कबुक आणि काही प्रश्न सोडून घेणार आहोत. मित्रांनो, या बॅचचे वैशिष्ट्य जर बघितले तर लक्षात घ्या, <clears throat> ही बॅच उद्या असणार आहेत. एक महत्त्वाचं 8 तासांची बॅच असणार आहेत. 9 ते 1 टाइम लक्षात घ्या, 9 ते 1, 2 ते 6 मध्ये. याच्यामध्ये मी एक वर्कबुक दिलेलं आहे. हे वर्कबुक बघा, हे 2024-25चं वर्कबुक हे टेलिग्रामला सुद्धा टाकलेलं आहे आणि ज्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे त्यांच्या कंटेंटमध्ये सुद्धा टाकलं आहे. तर कृपया येताना काय करायचं, त्याच्या झेरॉक्स प्रिंट मारून यायच्या. मी हे वर्कबुक तुम्हाला इथे सॉल्व्ह करून देणार आहोत. ठीक आहे, तर हे वर्कबुक येताना तुम्हाला घेऊन यायचं आहे. सोबत आम्ही इथे तुमची टेस्ट सिरीज सुद्धा घेणार आहोत. आणि 8 तासामध्ये काही मित्रांना म्हणतात सर 8 तासात वर्षभराचं करंट होईल का, तर मागच्या बॅचला जे विद्यार्थी होते, आता यूट्यूबला जे विद्यार्थी बघतायत त्यांनी ॲडमिशन घेतले असेल तर लक्षात घ्या, सर्व PDF मी टाकलेले आहेत, स्क्रीनशॉट्सही टाकलेत की या बॅचमधून कोणता कोणता प्रश्न आलेला आहे. मित्रांनो, कमी कंटेंटवर जास्त आउटपुट देणं हेच आमचं काम आहे, तेच म्हणजे स्टेपअप. ठीक आहे, तर मित्रांनो या बॅचबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल, ज्यांना ऑफलाईन प्रवेश घ्यायचा आहे ना तर त्यांनी गांजरे चौकचं आपले ऑफिस आहे तिथे या, उद्या स्पॉट ॲडमिशन घेऊ शकता, पण मात्र 8:30 पर्यंत या. ठीक आहे, 8:30 8:45 9ला करेक्ट लेक्चर चालू होणार आहे. ऑनलाईन घ्यायचं असेल तर तुम्ही उद्या सुद्धा घेऊ शकता, नंतर सुद्धा घेऊ शकता. असं ऑनलाईन आहे तर फक्त लाईव्हच आहे, लाईव्ह तर चालणारच आहे, नंतर ही बॅच रेकॉर्डेड सुद्धा उपलब्ध असणार आहे. तुम्हाला या बॅचचा येणाऱ्या 5 जानेवारी आणि त्यानंतरची गटकची परीक्षा याला जबरदस्त फायदा होणार आहे. चालू घडामोडीमध्ये अजूनही कॉन्फिडन्स डेव्हलप झाला नाही, प्रेडिक्शन समजत नाही, काय वाचावं कळत नाही, 500-600 पानांचं इयरबुक आत्ता वाचावं का, रिव्हिजन कधी होणार याचं टेन्शन आलं तर काळजी करू नका. ही बॅच तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा आणि आजच आपला बॅचला प्रवेश निश्चित करा. Thank you very much.